श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जतचे विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या अन्नामध्ये विष कालवण्याचे काम करू नये. आमदारांनी भाषणबाजी करून समाजात तेढ निर्माण करण्याऐवजी विकासाकडे लक्ष द्यावे, सुरेशराव शिंदे सरकार यांचे प्रतिपादन. जत तालुक्यातील राजकारणाला वेगळी दिशा देणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सुरेशराव शिंदे सरकार यांनी आज पत्रकार परिषद घेऊन आमदार गोपीचंद पडळकर यांना समर्पक असे उत्तर दिले. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की आमदार पडळकर यांनी विकासाकडे लक्ष द्यावे, जाती जातींमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रसिद्धीचा स्टंट करू नये. त्याचप्रमाणे काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्या मतभेदामुळे तुम्हाला संधी मिळाली, जत जनतेने तुम्हाला आमदार केले, आता त्या जनतेची परतफेड तुम्ही विकास कामांद्वारे करा, असेही सांगण्यात आले. त्यांनी पुढे हेही सांगितले की कारखाना बंद करून ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या अन्नामध्ये विष कालवण्याचे काम करणे योग्य नाही. जतच्या जनतेच्या अपेक्षा तुमच्याकडून खूप मोठ्या आहेत. शिंदे सरकार यांनी उमदी येथील पंचतरंगीत एम I D C बद्दलही प्रश्न उपस्थित केला. आपण एम I D सीची घोषणा केली होती, पण त्याचं झालं काय? केवळ भाषणबाजी नको, कामातून दाखवा, असे त्यांनी आमदारांना सुनावले. त्यांनी पुढे माजी जलसंपदा मंत्री जयंतराव पाटील यांच्या कार्याचा उल्लेख करताना सांगितले, जयंतराव पाटील यांनी जतसाठी सहा टी एम सी पाण्याचे रिझर्वेशन करून कल्याणकारी काम केले. त्याचाच पुढचा टप्पा म्हणून म्हैसाळ योजनेचे विस्तारित काम आज सुरू आहे. त्यामुळे पडळकरांनी त्यांच्यावर टीका न करता विकास कामांच्या माध्यमातून आपली ओळख निर्माण करावी, अशी मागणी शिंदे सरकार यांनी केली आहे. राष्ट्रवादी नेते सुरेशराव शिंदे सरकार यांचा पडळकरांना इशारा, विकास कामे करा, जतची जनतेची अपेक्षा तुमच्याकडून खूप मोठी आहे. या पत्रकार परिषदेस राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे तालुका अध्यक्ष मनसूर चाचा खातीब, युवक जिल्हाध्यक्ष विवेक कोकरे, कार्याध्यक्ष उत्तम शेठ चव्हाण, तात्या कोडग, महिला जिल्हा संघटक सुवर्णाताई अलगूर आणि अन्य राष्ट्रवादी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बीबीएम न्यूज प्रतिनिधी पूजा खोत, तालुका जत, कॅमेरामॅन ओम अलगूर यांच्यासोबत.
एवढ्यासाठी पत्रकार परिषद घेतली आहे. आमदार गोपीचंद पडळकर जे बिनबुडाचे आरोप करायला लागले, लोकांच्या तो संभ्रम निर्माण करायला लागले, लोकांचा संभ्रम दूर व्हावा हा दूर दृष्टिकोन ठेवून आज आपण ही पत्रकार परिषद आयोजित केली.
या तालुक्यातील शेतकऱ्यांनी म्हैसाळच्या जुन्या योजनेत पस्तीस टक्के सिंचनाखाली आलेला आहे. कर्नाटकमधनं आज उंदीपासून सुसला, सोनलगी, बालगाव, हळीपर्यंत, परत मोठेवाडी या भागात ही कर्नाटकमधनं सोडलेलं ओव्हरफुलचं पाणी आमच्या तालुक्यात आल्यामुळं ऊसाचं क्षेत्र वाढलेलं आहे. आज निश्चितपणानं चार साडेचार टन मेट्रिक टनाचं गळप या कारखान्यात झाला आणि या कारखान्याचा बॉयलर पेटलेला आहे. आज शेतकऱ्यांनी कष्टानं उभा केलेला ऊस या कारखान्याला आला पाहिजे ही शेतकऱ्यांची रास्त भावना आहे. परंतु आमदार गोपीचंद पडळकर या शेतकऱ्यांच्या अन्नात माती कालवण्याचं काम करायला लागले हे अतिशय चुकीचं. तुम्हाला जनतेनं एवढ्यासाठी निवडून दिलाय की या तालुक्याचा विकास करा. तुम्ही जर विकास केला तर आम्ही निश्चितपणानं तुमचं कौतुक करू. परंतु गोरगरीब शेतकऱ्यांनी उभा केलेला ऊस मी कारखान्याला येऊन देत नाही, कारखान्याचं बॉयलर पेटून देत नाही, ही जी तुम्ही बोलायला लागला ही अतिशय चुकीचं आहे. कारखान्याचा बॉयलर तर पेटलेला आहे, तो आज काय विषय नाही. तुम्ही जुनं उकरून काढायला लागला, कारखान्याचा लिलाव कसा झाला? अहो त्यावेळेला डीसीसी बँकेने या कारखान्याचा लिलाव काढला, राज्य शासनाने त्याला मंजुरी दिली. त्यावेळेला आपण कुठे गेला होता? आज तुमच्या तालुक्यातला नागेवाडी कारखाना असेल, तो खाजगी मालकीचा आहे काय? तो शेतकऱ्याचा, शेतकरी सभासदांचा कारखाना होता. आज त्याची काय अवस्था आहे, का बोलत नाही तुम्ही त्याच्या विरोधात? आज आटपाडीचा कारखाना शेतकरी सभासदांचा कारखाना बंद आहे. मग तुम्ही भाजपची टुमकी वाजवताय, मग का आटपाडीचा कारखाना चालू करत नाही? आज जतमध्ये येऊन जर तुम्ही वेश पेरायचं काम करत असाल हे चालणार नाही आहे. तुम्ही म्हणताय आम्ही ऊस येऊन देणार नाही, तुमच्यात असेल हिंमत तर ऊस अडवून दाखवा, आम्ही त्याच पद्धतीने तो उभा राहू. तुमची ही जी भाषा चालल्या ही अतिशय वाईट आहे. तुम्हाला विकासासाठी निवडून दिलेला आहे, तुम्ही निश्चितपणाने या तालुक्याचा विकास करा, परंतु आमच्या लोका लोकात भांडणं लावायची. हा तालुका अतिशय शांततामय असलेला हा तालुका आहे. इथं जातीवादाचं राजकारण कधी आतापर्यंत झालेलं नाही. सर्व समावेश मंडळी आम्ही एकत्र येऊन राजकारण करतोय आणि तुम्ही बाहेर गावाहून येऊन इथं जर जातीचं राजकारण पेटवत असाल तर यापुढे आम्ही ते खपवून घेतलं जाणार नाही. म्हणून तुम्हाला आमची विनंती आहे की या तालुक्याचा विकास करा. विकास सोडून जर का दुसरं तुम्ही पेट्रोल पेटीचं काम करत असाल तर निश्चितपणानं जशा तसं उत्तर आम्ही तुम्हाला देऊ. तुमच्या जर हिंमत असेल तर कारखान्याचं गळप वाढवून दाखवा, आम्ही तिथे येऊन उभा राहू. कुणात किती जमा काय जमायचे आम्ही निश्चितपणानं जनतेला दाखवू. हा शेतकऱ्यांचा कारखाना त्या नागेवाडीचा गेला, तिथं बोलत नाही तुम्ही.
महाराष्ट्रातले असे किती कारखाने गेले त्याच्यावरती बोलत नाही. आणि या दुष्काळी तालुक्यातला जो कारखाना आहे, जो शेतकरी इथं आणून ऊस घालतायत, ते जो ऊस अडवण्याचं काम तुम्ही जर केला तर हे पाप तुम्हाला हे तालुका कधी सहन करणार नाही. म्हणून गोपीचंद अजून आमची तुम्हाला विनंती आहे की तुम्ही ह्या ज्या भानगडी करायला लागलाय, हे जे लोक सवंग लोकप्रियतेसाठी हे जे स्टेटमेंट करायला लागलाय की या पुढच्या काळात कृपा करून बंद करा. या तालुक्याची विस्तार योजना ते आमचे नेते आदरणीय जयंतराव पाटलांनी या कृष्णा खोरीत पाणी शिल्लक नसताना पाण्याचा लवादा भरल्याशिवाय पाणी मिळत होतो. आम्ही बऱ्याच वेळा राज्य शासनाने त्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी उत्तर दिलंय की पाणी शिल्लक नसल्यामुळं तुमच्या तालुक्याला पाणी देताना येणार नाही. पण जयंतराव साहेब ज्यावेळेला जलसंधारण मंत्री झाले त्याने या कृष्णा खोऱ्याचं पाणी हुडकून काढलं. या विस्तार योजनेला सहा टीएमसी दिलं, त्यापैकी पाच टीएमसी विस्तार योजनेला आणि मूळ महिन्याच्या योजनेला एक टीएमसी दिलं, आठ टीएमसी टेंभूला दिलं. एवढं मोठं काम आमचे नेते आदरणीय जयंतराव पाटलांनी केलं. आज तालुक्यात घरोघरी त्यांचे फोटो लावलेले आहेत. हे पासष्ट गावाचा जो प्रश्न आहे तो निश्चितपणानं दोन वर्षात सुटणार आहे. त्यानं पाईपलाईनचं डिझाईन असेल, मोटरीचं डिझाईन असेल, ते सर्व गोष्टी त्यावेळेला जयंतराव पाटील साहेबांनी मंजूर करून घेतल्या. परंतु योगायोगानं सरकार पाडलं आणि त्यानंतर दुसरं सरकार आलं, पण कुठलं जरी सरकार आलं तर नवीन ज्या योजना आहेत त्या निश्चितपणानं केल्या जात आहेत. आज आमच्या जत नगरपालिकेचा अठ्ठ्याहत्तर कोटीची जी पिण्याची पाण्याची योजना आहे ते जयंतराव साहेबांच्या कारकिर्दीतच झाली. फक्त तुम्ही येऊन आल्यानंतर त्याचा आदेश काढायला लावला, एवढाच फरक आहे. म्हणून आमची विनंती आहे की या तालुक्यातले जे शेतकरी आहेत, या तालुक्यातले जे नागरिक आहेत, ते जयंतराव पाटलांचे उपकार कधी आयुष्यात विसरणार नाही. जुनी जी म्हैसाळ योजना जी प्रतीक दादांनी केली, माजी मंत्री प्रतीकदादा पाटलांनी केली आणि विस्तार जी योजना आहे ती जयंतराव पाटलांनी केली, त्याचं श्रेय संपूर्ण त्यांना आहे. एक दोन वर्षात ते पाणी निश्चितपणाने येणार आहे. या तालुक्यातलं शंभर टक्के सिंचनाखाली हा तालुका येणार आहे. सांगली जिल्ह्यातलं वनथळ क्षेत्र असलेला फार मोठा तालुका आहे. या तालुक्यात फार मोठी जमीन आहे आणि आमच्या या तालुक्यातले शेतकरी सुजलाम सुफलाम होणार आहेत. आणि तुम्ही असे काहीतरी कलगी तुरा लावून आमच्या आमच्यात वाद पेटवण्याचं जे काम चालू केलंय ते कृपा करून बंद करा.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.